सुगाव बुद्रुक ग्रामपंचायतीच्या वतीनं सरपंच डॉक्टर अनुप्रिता विराज शिंदे यांच्या संकल्पनेतून, साऊ संस्थेच्या प्रमुख प्रतिभा कुलकर्णी यांच्या प्रेरणेतून सुगाव बुद्रुक येथे एकल महिलांसाठी हळदी कुंकू कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. एकल महिलांसाठी हळदी कुंकू कार्यक्रमाची परंपरा गेल्या काही वर्षापूर्वी अकोल्यात साऊने सुरुवात केली आणि आज या उपक्रमाची व्यापकता दिवसेंदिवस वाढत चालली असून एकल महिलांच्या या हळदी कुंकू कार्यक्रमाचे तालुक्यात सर्वत्र कौतुक केले जात आहे. या निमित्तानं विधवा परित्यक्ता महिला एकत्र येत असून त्यांच्या प्रश्नांवर व्यापक चर्चा होऊ लागली आहे. या महिलांना या निमित्तानं मोठा आधार तर मिळत असून त्यांचा सन्मान देखील होत असल्याने त्यांच्या चेहऱ्यावर आनंद पाहायला मिळत आहे, तर काही महिला भावूक झाल्याचेही यावेळी पाहायला मिळाले. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी प्रतिभा गिरी, सविता राजेंद्र देशमुख, वैशाली नितीन काळे, सुजाता श्याम देशमुख, मनीषा शिंदे, वैशाली राजगुरू, वंदना सोनवणे, संगीता देशमुख, क्रांती दिनेश देशमुख आदींचे सहकार्य लाभल्याचे संयोजक सांगतात. वैष्णवी श्याम देशमुख, अलिशा राजेंद्र देशमुख यांनी या कार्यक्रमाच्या निमित्तानं काढलेली रांगोळी सर्वांचंच लक्ष वेधून घेत होती. यावेळी सुगाव बुद्रुक गावच्या माजी सरपंच सुरेखा देशमुख, लतामाई देशमुख, सुमंताई देशमुख, मंगल शिंदे यांनी उपस्थित राहून या कार्यक्रमासाठी शुभेच्छा दिल्या. आज दिनांकसाठी सुगाव बुद्रुकहून आकाश भालेराव.
जुन्या काळात आहे ना, लग्न लवकर व्हायचे, काही कळत नव्हतं, लग्न झालं म्हणून झालं. त्याच्यात थोड्याच वर्षात आमचं खटकलं. खटकल्यानंतर आहे ना, मग म्हणजे माझे वडील वारले. वडील वारले, मग मला येत नाही झालं, मी गेलेच नाही.
रडू नका, रडू नका.
रडू नका.
रडू नका.
रडू नका. आई होती, कोणती पुन्हा आई गेली. रडू नका हो, रडू नका.
मग तुम्हाला आता इकडं
45 वर्ष झाले.
तुमचं माहेर इथे आहे का?
हो.
आहे ना? माहेर इथे आहे ना? बरं, तुम्ही कामधंदा काय करता? मजूर शेतात करता?
दवाखान्यात. दवाखान्यात काम करते, तुला काय नाही.
चांगलं आहे ना मग. छान. रडू नका, रडू नका, रडू नका. तुम्ही सांगा, मदतनीस म्हणून उभी राहिले खंबीर, सांगा. हात खाली करा.
मी आता दवाखान्यात मदतनीस म्हणून काम करते. मला जवळजवळ 25 वर्ष झाले, पण सरकार सुद्धा पुरा पगार देत नाही, 100 रुपये रोज. आज शेतकरी तासभर गेले तर 250-300 रुपये घेऊन येते महिला, आणि 100 रुपयात काय होतं सांगा तुम्ही.
तुम्हाला आज कसं वाटलं ताई? आज कसं वाटलं? आज हळदी कुंकाला बोलवलं ह्यांनी.
मी पहिल्यापासून हळदी कुंकाला जाते, मी नाही कधी हे करीत.
चांगली गोष्ट आहे, छान. हा?
तुम्ही बोलावलं होतं मला अकोल्याला, मी अकोल्याला पण आले होते.
नाही, चालेल.
एक वर्षी हळदी कुंकाला महिलांनी बोलवलं आणि त्या आमच्या नातेवाईकच, म्हणजे अशा याच्यातल्याच होत्या, त्यांनी बोलवलं, पण काही जणींनी त्याच्यात बसल्याबरोबर अपमान केला आमचा हळदी कुंकू ते हे वाटतानी, कार्ड वाटतानी. त्याच्यामुळे आमच्या खूप मनाला असं वेदना झाल्या होत्या. पण आज त्यांनी त्याचं पूर्ण हे केल्यामुळं खूप मला आनंद झालेला आहे. म्हणजे मागं राहू नये असं वाटतं. म्हणजे मग भरपूर काही करायला वाटायचं, पण हे करीत असल्यामुळं त्याचं ते कधी मनातलं बाहेर नाही निघालं नाही आणि मन दाबूनच राहत राहावं लागलं आजपर्यंत.
छान वाटलं ना आज तुम्हाला? आज छान वाटलं तुम्हाला?
हो, आज एकदम मस्त वाटलं सगळ्यांना. म्हणजे त्या महिलांना समाजामध्ये वागता यायला पाहिजे, सगळ्यांना चांगलं हे केलं पाहिजे, गेलं पाहिजे. त्याच्यामुळं मग सगळे समान हक्क धरला पाहिजे सगळ्यांसाठी, असं मला वाटतं. आम्हाला आज केल्याबद्दल खूप म्हणजे काय बोलावं ते सुद्धा शब्द फुटत नाही. पण मग माझ्या याला आज माझं जसं काही हृदय भरून आलेलं आहे.
आज या ठिकाणी हळदी कुंकू समारंभ ग्रामपंचायतच्या वतीनं आम्ही साजरा करत आहोत. या कामासाठी आमच्या गावातील सर्व महिला, बचत गट, आशा सेविका आणि सर्व सदस्य यांचा या ठिकाणी भरघोस आम्हाला सहकार्य लाभलं. आणि तुम्ही पाहतात या ठिकाणी एकल महिलांच्या चेहऱ्यावरती आनंद दिसतो आहोत, कारण कधी कधी हळदी कुंकू देत असताना त्यांना डावललं गेलं होतं आणि ती दुखरी बोज त्या आयुष्यभर मनामध्ये घेऊन राहत होता. परंतु एक स्त्री जर स्त्रीचं मन जाणवू शकली तर हे जग सुंदर झाल्याशिवाय राहणार नाही, असा विचार करून आम्ही सर्व सदस्यांनी या ठिकाणी सर्व एकल महिलांना, विधवा महिलांना बोलावलं आणि त्यांना हळदी कुंकू दिलं. या ठिकाणी वर्षानुवर्ष झालेला अपमान आज या हळदी कुंकूच्या निमित्तानं धुवून गेला आणि त्यांच्या अक्षरशः डोळ्यामध्ये पाणी आलं. आज एका स्त्रीचं जेव्हा सर्वस्व जातं त्यावेळेस तिला आधार देण्याचं काम साऊ एकल महिलांसाठी जी संस्था काम करते साऊ, तिच्या अध्यक्षा सौ प्रतिमा कुलकर्णी मॅडम इथे येऊन त्यांनी एकल महिलांच्या विषयी जनजागृती केली आणि त्यांच्यासाठीच्या सर्व योजनांची माहिती दिली, त्यांना फार मोठा आधार उपलब्ध करून दिला. म्हणून मी मॅडमचे सुद्धा या ठिकाणी आभार व्यक्त करते. आणि या कार्यक्रमाला सर्व एकल महिलांना पहिल्यांदाच अशी संधी उपलब्ध झाली, त्याचं त्यांनी सोनं करावं आणि आपल्या पायावरती आर्थिकपणे सक्षमपणे उभं राहून इतर एकल महिलांना त्यांनी या पद्धतीनं पुढे जाण्यासाठी प्रोत्साहन द्यावं. सर्व समाजाचा घटक असलेल्या या स्त्रियांना आपण पुढे घेऊन चालूयात अशी या ठिकाणी मी आशा व्यक्त करते आणि थांबते.
आज सुगाव ग्रामपंचायत तर्फे प्रथम नागरिक सुगावच्या अनुप्रिता शिंदे मॅडम यांनी सवाष्ण आणि विधवा असा कोणताही भेदभाव न ठेवता रूढी परंपरा यांना फाटा देत ग्रामपंचायतच्या वतीने एकल महिलांसाठी हळदी कुंकूचा कार्यक्रम ठेवला, त्यांच्यासाठी विविध स्पर्धाही ठेवल्या आणि अतिशय उत्साहाने या कार्यक्रमाचं त्यांनी आयोजन केलं, नियोजन केलं. आपल्या सर्व सदस्यांना त्यांनी यासाठी सोबत घेतलं आणि या गावामध्ये अतिशय चांगला प्रतिसाद या हळदी कुंकवाला मिळाला. मोठ्या संख्येनं महिला उपस्थित होत्या. खरंच शिंदे मॅडमचं कौतुक करण्यासारखं आहे की त्यांनी या कार्यक्रमाचं नियोजन केलं आणि एकल महिलांची वेदना एका स्त्रीने समजून घेतली. खरंच चांगली गोष्ट आहे ही.